बिबट्या धोक्यामुळे नागरिकांमध्ये भीती, वन विभागाविरोधात खेकडा आंदोलन, पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. अहिल्यानगर निंबळक परिसरात सतत वाढत असलेल्या बिबट्याच्या उपस्थितीमुळे नागरिकांमध्ये तीव्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अलीकडेच पाच वर्षीय प्रियंका सुनील पवार हिचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतरही वन विभागाकडून ठोस कारवाई न झाल्याचा आरोप स्थानिक नागरिक आणि प्रहार संघटनेने केला आहे. प्रहार संघटनेचे वन विभागावर खेकडा आंदोलन. वन विभागाच्या निष्क्रियतेचा निषेध म्हणून प्रहार संघटनेने वन विभाग कार्यालयावर खेकडे फेकून अनोखे आंदोलन केले. संघटनेचे म्हणणे आहे की निंबळक परिसरासह नगर तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्यांची संख्या वाढली आहे. नागरिकांच्या जीविताला धोका असूनही वन विभाग खेकड्याच्या चालीने काम करतो आहे. बिबट्यांना पकडण्यासाठी तातडीची मोहीम राबवावी. पीडित कुटुंबाला पंचवीस लाखाची मदत देण्याची मागणी. प्रियंका पवार हिच्या कुटुंबाला शासन निर्णयानुसार पंचवीस लाखांची मदत तत्काळ मंजूर करावी अशी ठाम मागणी निवेदनाद्वारे वन विभाग आणि प्रशासनाकडे करण्यात आली. खेकडे फेकत केलेल्या आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. यावेळी प्रहार संघटनेचे परदेशी यांनी इशारा दिला की पुढील काळात जर बिबट्याच्या हल्ल्यात आणखी एखादा जीव गेला तर संबंधित अधिकाऱ्यांना काळे फास केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. वन विभागावर जबाबदारी टाकण्याची मागणी. संघटनेचे म्हणणे आहे की येत्या काळात बिबट्यामुळे कोणताही अनर्थ झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी वन विभागावर राहील याची नोंद प्रशासनाने घ्यावी.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा मी या वन विभागाला सांगू इच्छितो, आमच्यावर तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल झाला तरी चालेल, पण अहिल्यानगर हा सुरक्षित राहायला पाहिजे, बिबट्याला धरायला पाहिजे. इथून पुढं जर कुठलं आंदोलन झालं वन विभागाला काळं पोचल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा सांगतोय, जे मयत परिवार पवार आहे, पवार परिवार, त्यांना पंचवीस लाख तात्काळ निधी मिळाला पाहिजे. अपने.